नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर राज्य सरकारच्या वतीने अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतंच विद्यमान राज्य सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातून अर्थमंत्र्यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या. त्यामध्ये महिला, शेतकरी आणि गृहिणीसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यापैकी सर्वात मोठा आणि क्रांतिकारी निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin Yojana हा होय. या निर्णयाच्या अंमलबजावणीलाही सुरुवात झाली. त्याच पार्श्वभूमीवर शासनाने ही योजना आणखी सुलभ करण्यासाठी योजनेच्या निकषांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. त्यानुसार आता 21 ते 65 वर्षापर्यंतच्या सर्वच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर एका कुटुंबातील 2 महिलांना याचा लाभ मिळेल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी Ladaki Bahin Yojana लागू करण्यात आली आहे. सरकारने या योजनेत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. त्यानुसार एका कुटुंबातील 2 महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानुसार एक विवाहित आणि एक अविवाहित महिला भगिनीला देखील या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. तसेच 1 जुलैपासून पुढील 60 दिवसात जे अर्ज करतील त्यांना 1 जुलैपासूनचे पैसे मिळतील आणि 1 ऑगस्टनंतर जे अर्ज करतील त्यांना अर्ज केल्यानंतरच्या महिन्यापासून पैसे मिळतील, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषद सभागृहात माहिती देताना दिली. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.